राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, आपला सातवा अध्याय चालू आहे, विज्ञान योग. विज्ञान योगामध्ये प्रकृतीचं कोडं उलगडताना भगवंतानी अर्जुनाला भक्त म्हणजे काय, भगवंत म्हणजे काय याच्या संकल्पनेची रूपरेषा आणि सखोल विचार सांगण्याचा हा विज्ञानयोग आहे. त्या विज्ञानयोगामध्ये आत्तापर्यंत भगवंताने भक्त ही संकल्पना सुस्पष्ट केलेली आहे आणि आता भगवंत ही कल्पना मांडण्याच्या अर्ध्या टप्प्यावरती भगवंत आलेले आहे. महाराज, धृतराष्ट्र येरझारा घालतोय, तिथे संजय बसलाय. त्या संजयाच्या दिव्यदृष्टीची असलेली कल्पना धृतराष्ट्राला आहे, परंतु त्या दिव्यदृष्टीवर सुद्धा शंका आता धृतराष्ट्राने घेतलेली आहे. त्याच्या मनामध्ये किंतु आलाय, खरंच या संजयला काहीतरी दिसतंय का हा आपला नाटक करतोय? म्हणून एका वेगळ्याच विस्मयचकित आणि थोड्याशा रागीट अशा चेहऱ्याने संजयला तो म्हणतोय, तुला नक्की काही दिसतंय, तू सांगतोयस ते खरंय, युद्ध खरंच सुरू झालेलं नाही? संजय म्हणतो, नाही महाराज, युद्ध सुरू झालेलं नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विज्ञान योग सांगतायत आणि त्याच्यामध्ये असं म्हणता क्षणी धृतराष्ट्र तिथून निघून गेलाय. संजयने डोळे मिटलेले आहेत आणि पुन्हा ते भगवंताचं जे चिंतन आहे ते चिंतन ऐकण्यामध्ये संजय मग्न झालेला आहे. इथे अर्जुन भगवंताकडनं हा भक्तियोग ऐकताना, या भक्तीबद्दलची सगळी संकल्पना ऐकताना विज्ञान योगामध्ये प्रकृतीच्या कोड्याबद्दलचे असलेले सगळे प्रश्न हे अर्जुनाच्या मनामध्ये तयार आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारण्या अगोदर भगवान श्रीकृष्ण काही गोष्टी त्याच्या मनातल्या प्रश्नांचं आकलन करून त्याला उत्तर देत आहे. संकल्पना कशी आहे बघा, अर्जुनाच्या मनात प्रश्न तयार होत आहे आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम भगवंत प्रश्न समजून घेऊन आपोआप करताय. दोघांच्या मध्ये एक नातं निर्माण झालेलं आहे. याच्यामध्ये देहातल्या शब्दांचं, मुखातून उद्गार होणाऱ्या शब्दांच्या पलीकडचं एक नातं या परब्रह्माचं आणि अर्जुनमध्ये असलेल्या परब्रह्माचं नातं निर्माण झालं आहे.
आता ओवी जी आपल्याला समोर येणार आहे ना महाराज, हे त्याचं उदाहरण आहे. काजे योग माया पडळे, हे झाले आहाती आंधळे, म्हणून प्रकाशे चिनी देहबळे, न देखती माती. एरवी मी नसे ऐसे काय वस्तू जात असे, पाहे पा कवण जळरसे रहित. महाराज, ही जी ओवी आहे ना, या ओवीमध्ये सगळ्यात जो पहिला शब्द वापरलाय तो योग माया पडळे. हा योग माया, योग आणि माया आणि पडळे, पडळे म्हणजे पडदा. या योगाने आणि या मायेमुळे एक पडदा निर्माण झालेला आहे आणि या पडद्यामुळे आंधळेपण आलेलं आहे. तुम्ही आंधळे नाही, तुमच्या देहात असलेलं परब्रह्म आंधळ नाही, परंतु तुमच्या देहामधल्या असलेल्या त्या डोळ्यांवरती मोह, योग आणि माया. योग या शब्दाचा अर्थ इथे असा आहे की तुम्हाला पडणाऱ्या सगळ्या आशा, आकांक्षा, ऐच्छिक भौतिक सुखाच्या कल्पना, याला इथे योग म्हटलेला आहे. माया, या सगळ्या माया म्हणजे हे दिसणारं सगळं जग हे सत्य आहे, ही माया. एक तुम्हाला ज्या ज्या गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे म्हणून असलेली आसक्ती, वासना म्हणजे योग. त्या योगाचा तुम्ही विचार करताय, त्याच्यामुळे तुम्हाला भगवंताचं ते रूप दिसत नाही. आणि दुसरं एक आहे म्हणजे माया. या सृष्टीमध्ये तुमच्या डोळ्यांना दिसणाऱ्या सगळ्या भौतिक वस्तू, त्याच्याबद्दलची असलेली आसक्ती, हेच सत्य आहे. जे मी डोळ्यांनी बघतोय आत्ता प्रत्यक्षात हेच सत्य आहे. या डोळ्यांनी आता भगवंत दिसत नाही. हे जाहले आहात आंधळे, म्हणून प्रकाशे चिनी देहबळेन देखती माते. म्हणून देहाच्या डोळ्यांना जरी प्रकाश असला, जरी देहाच्या डोळ्यांनी तुम्हाला बघता येत असलं तरीही तुम्ही मला पाहू शकत नाही, तुम्हाला मी दिसणार नाही. भगवंत म्हणतोय की कोणत्याही परिस्थितीत या देहाच्या डोळ्यांनी तुम्हाला तुम्ही मला बघू शकणार नाही. याचं कारण आहे की तुमच्या डोळ्याच्या त्यावरती देहाचे जे डोळे आहेत हे भौतिक सुखाच्या पडद्याने झाकलेले आहेत. जरी तुम्हाला दिसत असलं तरी भौतिक सुख ही माया, हे योग, ही इच्छा आसक्ती या सृष्टीबद्दलची, याच्यामुळे भगवंत तुम्हाला या डोळ्यांनी दिसणार नाही, साकार रूपात दिसणार नाही. एरवी मी नसे ऐसे काय वस्तू जात असे, पाहे पा कवन जळरसे रहित आहे.
एरवी मग मला सांगा, इतर वेळेला जर तुम्ही विचार केला तर मी नसे ऐसे ज्याच्यात मी नाही शब्द वापरलाय. वस्तू जात असे, काय वस्तू जात असे, असं कुठलं वस्तू म्हणजे निर्जीव आणि जात म्हणजे जिवंत, निर्जीव आणि सजीव या दोघींमध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये मी नाही. पाहे पा कवण जळरसे रहित आहे, सांग मला कोणत्या रसामध्ये कुठली अशी गोष्ट आहे की ज्यामध्ये त्या रसाशिवाय ती गोष्ट अस्तित्वात नाही. कवण जळरसे रहित आहे. महाराज एक एक शब्द महाराज माऊलींनी वापरले ना, ते सगळे आणि सगळे जे प्रश्न आणि हे उत्तर या दोन्ही गोष्टी माऊलींनी आपल्याला समजवण्यासाठी म्हणून ही उदाहरणं दिलेली आहेत. पण त्यांची जी कल्पना आहे ना, ती कल्पना माऊलींनी जी मांडली आहे ती आपल्या जवळ असून सुद्धा आपल्याला ती समजत नाही. रसविरहित असलेलं पाणी, विचार करा, प्रत्येक पाण्याला काही ना काहीतरी चव आहे, प्रत्येक पाण्याला स्वतःचा असा काहीतरी स्वाद आहे, वास आहे. आपण मग सरबत पित असू, आपण मग काही पाण्याचे काही वेगळे पदार्थ पित असू, या सगळ्या गोष्टी वेगवेगळं पाणी वेगवेगळ्या ठिकाणचं जरी पित असलो तरी प्रत्येक पाण्याला एक वेगळी चव आहे. आणि हे सगळे रस तुमच्या शरीरामध्ये पण आहे. शरीरातही तुमच्या सत्तर टक्के पाणी, या सगळ्या पाण्याच्या शिवाय या सृष्टीमध्ये पाण्याच्या शिवाय काय आहे? सगळीकडे पाणी आहे आणि प्रत्येक पाण्याला काही ना काहीतरी विशिष्ट चव आहे. त्याप्रमाणे पवन कवनाते न शिवेची, आकाशके न समयची, हे असू एकू मीची विशिवाय. वारा कोणाला शिवत नाही. किती खोलातला सखोल विचार महाराज आहे तो नीट लक्षात घ्या. हा जो वारा आहे हा सर्वत्र आहे, प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये वारा आहे. असा कोपरा नाही, असा कण नाही, अशी जागा नाही तर ज्या ठिकाणी वारा नाही. या सगळ्या सृष्टीतल्या प्रत्येक वस्तूला दिसत नसला तरी वाऱ्याचा स्पर्श आहे.
कळलं तुम्हाला उदाहरण महाराज? थोडं समजायला अवघड आहे, पण नीट विचार करा. या सृष्टीतल्या प्रत्येक वस्तूला, प्रत्येक गोष्टीला शिवेची म्हणजे वाऱ्याचा स्पर्श आहे. पवनू कवना ते न शिवेची, कोणाला शिवत नाही, कोणाला त्याचा स्पर्श नाही, अशी एकही वस्तू नाही. प्रत्येक वस्तूला या वाऱ्याचा स्पर्श आहे, या हवेचा स्पर्श आहे. काही संपूर्ण हवा या पूर्ण सृष्टीमध्ये भरलेली आहे महाराज. तसाच भगवंत दिसत नसला तरी संपूर्ण या वस्तू ज्यात सजीव निर्जीवामध्ये भरलेला आहे. किती सुंदर कल्पना आहे बघा. भगवंत समजून सांगण्यासाठी, भगवंत कल्पना समजवून सांगण्यासाठी दिसत नसणारी हवा प्रत्येक वस्तूला जशी शिवते, तसाच भगवंत दिसत नसला तरी संपूर्ण सृष्टीतल्या प्रत्येक निर्जीव आणि सजीवाला अस्तित्व रूपाने स्पर्श करीत असतो, त्याला अनुभव देत असतो, त्याच्यामध्ये भगवंत असतो, परब्रह्म त्याच्यामध्ये असतं. माऊलींनी समजवताना अत्यंत उत्तम असं उदाहरण दिलंय. आकाश केन समयेची, आकाशामध्ये कोणती गोष्ट सामावत नाही किंवा आकाश कशामध्ये समावत नाही. आकाश हे संपूर्ण आहे. वास्तविक आकाश ही संकल्पनाच नाहीये. आकाशात सगळं समावत आहे. आकाश केन समयेची, एक एक विचार बघा की या आकाशात काय काय नाही, सगळं संपूर्ण ब्रह्मांड आहे आकाशामध्ये. तसंच भगवंतामध्ये हे संपूर्ण ब्रह्मांड एकरूप झालेलं आहे. उलटा विचार केला तर आकाश केन समयेची जर म्हटलं तर समायेची म्हणजे आकाश कशा कशात समावणार नाही. आकाशाचा सगळ्या ब्रह्मांडाला स्पर्श आहे. जसा वाऱ्याचा या सृष्टीतल्या सगळ्या गोष्टींना स्पर्श आहे, तसा आकाशाचा संपूर्ण ब्रह्मांडाला स्पर्श आहे. लाखो सूर्य, लाखो ग्रह, लाखो पृथ्वी कल्पनेच्या पलीकडे आहे. त्या सगळ्या गोष्टींना आकाशाचा स्पर्श आहे. आकाशाने त्याला समावून घेतलेले, समाविष्ट केलेले या ब्रह्मांडाला. तसं भगवंतानी या सगळ्या सृष्टीला आपल्यात समावून घेतलेलं आहे.
हे असो एकू मीची विश्व आहे. असाच अगदी तसा त्या वाऱ्यासारखा, त्या आकाशासारखा संपूर्ण आकाश सगळीकडे जसं सामावलेलं आहे, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आकाश हे एकरूप झालेलं आहे आणि त्या आकाशाचा सगळ्या ग्रहांना, सगळ्या असलेल्या त्या सूर्यांना सगळ्याला स्पर्श आहे, तसा मी हा संपूर्ण विश्वात एकच मी व्यापलेलो आहे. हे असो एकू मीची विश्व आहे. असाच सगळीकडे आकाशासारखा, वाऱ्यासारखा हा सगळ्या विश्वात मी आहे. येथे भूते जी अतितली ती मीची होऊन ठेली आणि वर्तत आहाती जेतुली तीही मीची. येथे भूते जी अतितली, अतितली म्हणजे भविष्यकाळ, म्हणजे भूतकाळातली, जन्माला भूते म्हणजे सजीव प्राणी जन्माला जे येऊन गेले, ती मीची होऊन ठेली, ते सगळे मीच झाले, मीच होतो, त्यांच्याही ठाई मीच होतो, त्यांच्या त्यामध्ये जे जे काही होतं ती सगळी रूपं ही मीच घेतली होती आणि वर्तत आहाती जेतुली तीही मीच. आत्ता जी वर्तमानामध्ये जी जगतायत, सजीव म्हणून जी जगतायत, भूते या शब्दाचा अर्थ सजीवांच्या बद्दलचा या शब्द आहे. जगणारे सगळे सजीव जे संजीवन आहे, ज्याच्या जीवन आहे ते सगळे जीवन आणि वर्तत आहाती जेतुली, आता वर्तमानात जी जगतायत ते सगळे सजीव तीही मीच, तेही सगळे मीच आहे. का भविष्यमाने जियेही तीही मज वेगळी नाही, हा बोलची एरवी काही होय ना जाई. त्याप्रमाणे आता महाराज हे वेगळं एक टप्पा इथे महाराज माऊलींनी आपल्याला मांडलाय की भविष्यामध्ये जी निर्माण होणारी आहेत ना ती पण माझ्यापासून वेगळी नाही, ती मज वेगळी नाही. हा बोलची एरवी काही होय ना जाई. हे फक्त तुझं बोलणं आहे अर्जुना, इथे कोणीही येत नाही आणि कोणीही जात नाही, इथे काही घडत नाही, इथे फक्त मी आहे. इथे सुरुवातही मी आहे आणि शिल्लकही मी आहे. मध्ये जरी तुम्हाला वाटत असलं आम्ही येतो तरी तुम्ही येता जाता हे सगळं मीच आहे. परब्रह्म मीच आहे. तुम्ही येणं जाणं याच्यात काही नाही, काही बोलण्यात त्यात अर्थच नाही. केवळ आणि केवळ या सृष्टीमध्ये मीच भरून राहिलेलो आहे आणि मीच शेवटला उरतो, बाकी काहीच चुरत नाही.
कल्पना खूप सुंदर आहेत माऊलींनी मांडलेल्या. हे ज्ञान समजावून सांगताना माऊलींच्या इतका खोलात विचार महाराज कोणीच केला नाही. त्या एका श्लोकाला नाना विविध उदाहरणं देऊन, ओव्या लिहून माऊलींनी जे काम केलंय ना महाराज, माऊलींनी जे आपल्यावर उपकार केलेत ना, त्या ज्ञानाच्या पुढे आपलं सगळं ब्रह्मांड, सगळी सृष्टी महाराज फिकी आहे. तुम्ही कल्पना करू शकत नाही महाराज या ज्ञानाची, या विचारांची. महाराज आत्तापर्यंत ज्या ज्या ओव्या तुम्ही ऐकल्यात ना, त्या ओव्यांमध्ये तुमच्याकडे देहाला डोळे आहेत, पण तुम्ही मला पाहू शकत नाही, कारण तुमच्या डोळ्यासमोर एक योगाची म्हणजे आसक्तीची, अहंकाराची, मत्सर या सगळ्या गोष्टींची एक पडदा, एक लीलया किंवा तुमची भगवंताची माया ही सगळी तुमच्या डोळ्यापुढे आहे. त्या मायेच्या, त्या लीलेच्या, त्या योग मायेच्या पलीकडे मी आहे. जोपर्यंत योग माया उलटून तुम्ही येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला दिसणारच नाही. प्रत्येक कण आणि कण शरीराचा जर भगवंतानी व्यापलेला असेल तर या देहाला त्रास देण्याचा कोणताही मानसिक हेतू भगवंताचा असूच शकत नाही. पुन्हा एकदा नीट समजून घ्या. जर भगवंत तुमच्या देहामध्ये आहे असं जर भगवंत म्हणतोय तर त्या भगवंताच्या त्या देहाला वेगवेगळ्या रूपाने त्रास देण्यासाठी भगवंत कसा काय हो तयार होईल? म्हणजे भगवंत हा तुम्हाला त्रास देत नाही हे निश्चित, कारण भगवंत त्याच्यात. तुमचं शरीर नष्ट होण्यामागे तुमची कर्म आणि तुमचा धर्म, तुमचा परमार्थ आणि तुमचा अधर्म हे कारणीभूत आहेत महाराज. तुमच्या देहामध्ये भगवंत अनन्य साधारण एक अनाहुत शक्तीनुसार वास करतोय, त्याला परब्रह्म तुम्ही म्हणताय. त्या अस्तित्वात ते भरलेले भगवंत सांगतोय प्रत्येक गोष्टीत मी आहे, याची सुरुवात आहे मी आणि याचा शेवटी शिल्लक मीच राहतो, बाकी काहीच इथे उरत नाही, सगळं बोलणं मिथ्या आहे. महाराज एक रामायणातली तुम्हाला कथा सांगतो, म्हणजे तुम्हाला ते आणखीन छान ऐकायला मजा वाटेल. या ओवींमधला जो गूढ गर्भित अर्थ आहे ना तुम्हाला समजेल.
रामायणामध्ये भरत नव्हता त्यावेळेला कैकेयीने वर मागितले आणि रामाला वनवासाला पाठवलं. रामा राम हा वनवासाला गेलाय, सीता गेली, बरोबर लक्ष्मण गेलाय आणि भरत आता परत आलाय. आणि भरताला हे सगळं महाराज समजलंय आणि समजल्यानंतर भरताने कैकेयीला भयानक दोष दिले, दूषणं दिलेत, तिला आई म्हणणं टाकलंय. तो म्हणतो तू आई नाही, तू कैकेयी आहेस, तू माझी आई नाहीस. तू जर माझी आई असतीस तर तू हे केलंच नसतं. जर तू हे केलंयस तर तू निश्चित माझी आई नाहीस. तू रामाला परत घेऊन ये, नाही तर मी तुला जन्मभरात आई म्हणणार नाही. तो आईकडे कैकेयीकडे बघायला तयार नाही. तसा तडक त्या सिंहासनाला लात मारून भरत रामाच्या भेटीला निघालाय वनवासात. जसा भरत निघालाय त्याच्या मागोमाग त्या तिन्ही त्याच्या आया म्हणजे स्वतः कैकेयी, कौसल्या हे सगळ्या तिन्ही राण्या तिथे निघालेल्या आहेत भरताच्या मागोमाग. भरत पोचलाय रामाजवळ, रामाशी सगळा संवाद भरताचा झालेला आहे, पादुका घेतलेल्या आहेत, चल म्हटलेलं आहे. एवढ्यात मागून कैकेयी आली. तिन्ही आल्या आहेत, आपली आई पण आलेली आहे, पण रामाच्या समोर असलेल्या तिन्ही आया असताना रामाने प्रथम कैकेयीच्या चरणांना स्पर्श केलाय. बघा, रामाने सर्वप्रथम कैकेयीच्या चरणाला स्पर्श केलेला आहे आणि चरणाला स्पर्श केल्यानंतर रामाच्या मुखातनं जे आलेलं वाक्य आहे ना, ते तुम्हाला या भगवंताच्या या गुणाचं, या परब्रह्माचं खरं रूप दाखवून जातं. त्या माऊलींच्या ओव्या सुस्पष्ट न होण्यामध्ये तुम्हाला ते वाक्य महत्वाचं आहे. आपल्याला वनवास आणि भरताला राज्य, भरताला राज्य द्यायला नकार नाही, पण मला वनवास असा प्रश्न नाही विचारला. वर दिला होता कोणी? वडिलांनी. दिला होता कोणाला? कैकेयीला. शिक्षा भोगतोय कोण? प्रत्यक्ष प्रभू श्रीराम. आपल्या वडिलांची असलेली आज्ञा ही शिरसावंद्य मानून प्रभू श्रीराम वनवासाला गेलेले आहेत. कैकेयीची इच्छा आहे भरताला राज्य मिळावं, राज्य सोडलेलं आहे भरतासाठी. प्रभू श्रीराम वनवासात आहेत आणि त्या राज्याला लात मारून भरत तिथे पोचला आहे. रामाच्या आज्ञेनुसार रामाच्या पादुका हातात घेतलेल्या आहेत आणि भरत तिथे थांबला आहे. तिथे कैकेयी आली आहे, पण भरतानी त्या कैकेयीकडे बघण्यास नकार दिलाय. त्यावेळेला रामाने प्रथम कैकेयीच्या चरणांना स्पर्श केलाय आणि एक मुखातनं आलेलं वाक्य कैकेयीच्या डोक्यावरच असलेलं ते पापाचं ओझ या सृष्टीमध्ये शून्य करून गेलंय.
चरणाला स्पर्श केल्यानंतर रामाच्या मुखा मुखातून आलेलं वाक्य आहे, हे कैकई, हे माते, हे माते, अंब म्हटलेलं आहे, हे माते धन्य आहेस म्हटले तू, हे माते तू धन्य आहेस की तुझ्या पोटातून मला हा भरतासारखा भाऊ तू जन्माला घातलास, तू धन्य आहेस. या सगळ्या गोष्टीमध्ये प्रभू श्रीरामांनी चांगलं शोधलं, उत्तम शोधलं ते हे की भरतासारखा भाऊ जो मिळालेलं राज्य लाथ मारून वनवासाला आला, माझ्या बरोबर वनवासाला यायला तयार झाला आणि माझ्या आज्ञेसाठी म्हणून माझ्या पादुका घेऊन जाणारा असा भरत, असा भरतासारखा भाऊ जिच्या कुशीतून जन्माला आला ती कैकई माता धन्यच आहे. काय महाराज विचार आहे बघा. एकही दूषण दिलेलं नाही कैकईला आणि वर तिच्या सगळ्यात आधी पाया पडून कैकईला महात्म्य बहाल केलंय. माऊलींचा विचार तोच आहे. या योग माया, या अहंकाराच्या, मत्सराच्या, लोभाच्या, तुमच्या असलेल्या दांभिक या सृष्टीच्या पलीकडचा भगवंत बघण्याची दृष्टी प्रभू श्रीरामामध्ये आहे. कैकईमध्ये भगवंत बघणं, कैकईमध्ये परब्रह्म बघणं, तर जिने या भरतासारख्याला जन्माला घातलंय म्हणून त्या परब्रह्माच्या पाया पडणे प्रभू श्रीरामाचं हे वाक्य ना महाराज माऊलींनी लिहिलेलं की तो एकुची मीच विश्वी शिल्लक राहतो, मी आहे. हे कैकईला महात्म्य देण्यामागचं प्रभू श्रीरामाचं जे वाक्य आहे की तू भरताला जन्म दिलास, तू अत्यंत महान आहेस. या सृष्टीमध्ये महाराज जर ती तिथे गेली असती, जर भरताने जर तिला नाकारलं असतं, ती तिकडे गेली असती, तर आयुष्यभर भरताने न बघण्याचं, सळण्याचं आणि तिचं जे दुःख आहे ते कायम राहिलं असतं. कैकईने रामाकडे मागितलंय त्यावेळेला की हे रामा, माझी चूक झाली, मी वर मागितलंय, माझी चूक झाली, तू परत ये. नाही म्हणला, माझ्या वडिलांची आज्ञा आहे, मला हा वनवास पत्करलाय, तो मला पूर्णच करायचा आहे. नाही म्हणले तू परत ये, पण तू तर परत येच ये, पण माझा भरत मला परत दे.
तुझं राज्य हवं तर तुला परत घे, सगळं तू घे, पण माझा भरत मला परत दे. आणि रामाच्या आज्ञेने या कैकेयीच्या पाडल्यानंतर पाया पडल्यानंतर आलेल्या मुखातल्या वाक्याने भरताच्या त्या सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि भरत पुन्हा मातेला, कैकेयीला माता म्हणून हाक मारतोय. महाराज विचार करा, भरतासारखा पुत्र जन्माला घालणाऱ्या कैकेयीला माझा नमस्कार आहे. हे जे वाक्य, हा जो विचार आहे, हा तुम्हाला समोरच्या असलेल्या तुमचं वाईट चिंतणाऱ्या सृष्टीमध्ये तुमच्याबद्दलचा अत्यंत घृणास्पद विचार करणाऱ्या व्यक्तीमध्ये सुंदरता शोधणं हा भगवंताचा गुण आहे. हा गुण तुमच्यात येणं, तोच मी भगवंत आहे ही भावना निर्माण करणारा गुण आहे. मीच भगवंत आहे, मीच परब्रह्म आहे, मीच परब्रह्मासारखं वागलं तर वाईटात अत्यंत घृणास्पद चुकीच्या टोकाच्या भूमिकेमध्ये चांगली गोष्ट शोधणं, हा गुण तुमच्या आमच्यात येणं हा भगवंताचा नियम आहे. हा भगवंताचा विचार माऊलींनी इतक्या छानपणे मांडलाय. एक पुढचं एक वाक्य याच्यामध्ये आलंय, ओवी आली आहे, ती इतकी सुंदर ओवी आहे, ती कल्पना आपण ती आता खरं पुढच्या प्रवचनात घ्यायला हवी, परंतु आता आपण ती एक छोटी ओवी आहे, त्याच्या ओवीचं आपण घेऊया. दोराचिया सापासी डोंबा बडिया ना गव्हाळा, ऐसी संख्या न करवे कुणासी तेवी भूतासी मिथ्यत्वे. ज्याप्रमाणे दोरीचा जर साप केला तर तो काळा गव्हाळा रंग, त्याला रूप, त्याचा फणा असं त्याच्याबद्दलचं काही नाही, अशी कोणतीच गोष्ट त्याच्या बाबतीत नाही. तो सापासारखा दिसतो पण तो साप नाही, त्याच्यामुळे त्याला कुठलंही वर्णन लागत नाही. त्याचप्रमाणे प्राणी मात्र जन्माला येणारे सगळे जे नष्ट होतात त्यांच्याबद्दलची कोणतीही अस्तित्वाची कल्पना करवत नाही, करता येत नाही, म्हणून त्याला मिथ्या म्हटलंय. काय म्हटलंय? तेवी भूतांसी मिथ्यत्वे, हे संख्या न करवे कोणासी, तेवी भूतांसी मिथ्यत्वे. भूतांसी म्हणजे त्यांना अर्थच नाही. तुमच्या जन्माला येण्याचा आणि तुमच्या अस्तित्वाला कोणताही अर्थ नाही, अक्षरशः मिथ्या आहे. त्याचा कवडीचाही तुमच्या त्या गोष्टीचा काहीही सृष्टीचे संबंध नाही. काय कल्पना आहे महाराज बघा. जर हे जर माऊली सांगतायत, जर हा जो विचार तुम्हाला जर समजला, जर तुमची कल्पना जर जर सुस्पष्ट झाली, तर मग अपेक्षा कुठली, अपेक्षा भंग कुठला, दुःख कसलं, दुःख कसलं, आपलं काय न परक काय, माझं काय न तुझं काय, काहीच नाही, सगळं मिथ्या. मिथ्यत्वे भूतांच्या बाबतीत, सजीवांच्या बाबतीत असलेलं अस्तित्व जर मिथ्या असेल तर या सृष्टीतली कोणती गोष्ट तुझ्या दृष्टीने शाश्वत आहे? किती खोल कल्पना आहे, विचार करा. मग राग कोणाचा, मग राग कोणाचा, मग कोणाच्या बद्दलची माया, मग कोणाबद्दलचं प्रेम, कोणाबद्दलची असलेली आसक्ती, ना कुठल्या गोष्टींच्या असलेला माझा म्हणण्याचा विचार, सगळं संपलं ना महाराज. खोलवर जाऊन हा विचार आपण पुढच्या प्रवचनात करू. महाराज, अनेक प्रवचन आपण करतोय, सातत्याने आपले ज्ञानेश्वरीवरचं हे पारायण सुरू आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच अंशी प्रवचन करण्यामध्ये थोडासा उशीर होतो महाराज, त्याबद्दल मी निश्चित दिलगिरी व्यक्त करतो. पण उत्तमोत्तम आणि विचार सुस्पष्ट आणि चांगला झाल्याशिवाय आपल्यापुढे मांडू नये अशी माझी इच्छा आहे. माझी इच्छा मनात येते याचा अर्थ माऊलींचा तसा अट्टहास आहे. आणि या सगळ्या गोष्टी अशाच अखंड चालू राहू देत असे माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करतो. उत्तमोत्तम उदाहरणं, उत्तमोत्तम या ओव्या माझ्या मुखातून आपल्यासमोर अगदी सुंदर शब्दांमध्ये प्रगट होत, अर्थ अत्यंत सुंदर शब्दामध्ये आपल्यापर्यंत मला पोचवता येऊ माऊलींच्या चरणी ही मी प्रार्थना करतो. आणि आजचं प्रवचन इथेच तुर्तास थांबवतो. पुढच्या प्रवचनात महाराज आपण नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.